Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा शहरातून बावचीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील खड्ड्यांचं रूपांतर घाण पाण्याच्या डबक्यांमध्ये झाल्यानं वाहन चालवणं तर सोडा, पादचारी नीट चालू शकत नाही. देखभाल दुरुस्तीच्या नावावर शासनाचे लाखो रुपये या रस्त्यावर खड्डे भरण्यासाठी होतात, परंतु पावसाळ्यात त्या खड्ड्यात पाणी साचल्यानं विद्यार्थी, नागरिक यांना जाण्यासाठी कसरत करावी लागत असल्यानं हे खड्डे तात्काळ भरण्यात यावे अशी आग्रही मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांनी जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता जरीचंद सावंत यांच्याकडे केली आहे. कार्यकारी अभियंता यांनी येत्या 2 दिवसात हा रस्ता दुरुस्ती करतो असं सांगितलंय. शहरातील बावची चौकापासून बावचीपर्यंतच्या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली असून मोठमोठे खड्डे पडल्यात. सततच्या पावसामुळे खड्ड्यांचं रूपांतर घाण पाण्याच्या डबक्यांमध्ये झाल्यानं वाहन चालक, विद्यार्थी आणि नागरिकांची गैरसोय होतीये. या मार्गावर तालुक्यातील सर्वात मोठे महाविद्यालय शिक्षण महर्षी गुरुवर्य रागे शिंदे महाविद्यालय, ज्ञानभाग्य औद्योगिक प्रशिक्षण केंद्र, कमांडो आणि क्रांती करिअर अकॅडमी, हॉटेल्स, दवाखाने आणि इतर व्यावसायिक कार्यालय असल्यानं वाहनांची नियमित वर्दळ असते. जड वाहने देखील मोठ्या प्रमाणात ये जा करतात. सततच्या पावसामुळे रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये पावसाचं पाणी साचून राहत आहे. पाण्याचा अंदाज येत नसल्यानं दैनंदिन अपघाताच्या घटना घडत आहेत. यामुळे बुधवारी दिनांक 27 जून रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांच्या शिष्टमंडळासह धाराशिव येथील जिल्हा परिषदेचे बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता जरीचंद सावंत यांची भेट घेऊन रस्त्याचे फोटो, व्हिडिओ दाखवून रस्त्याची दुरावस्था दाखवली. यावर संबंधित अभियंता अंकुश शिंदे यांना तात्काळ 2 दिवसांच्या पाण्यासाठी चारी आणि खड्ड्यात दगड आणि मुरुम टाकण्याच्या सूचना केल्या. येत्या 2 दिवसात खड्डे नाही बुजवल्यास शिवसेना स्टाईलनं आंदोलन करू, असा इशारा शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांनी दिलाय. जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता जरीचंद सावंत यांच्या भेटीदरम्यान शहरप्रमुख रईस मुजावर, शिवसेना परंडा विधानसभा मतदारसंघ सोशल मीडिया समन्वयक प्रशांत गायकवाड, अभय पाटील उपस्थित होते. संपादक आशुतोष बनसोडे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.